स्वामी आई तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे लोक येत असतात. काही लोक तुमच्यावरती निस्वार्थ प्रेम करतात, अगदी कोणतीही अपेक्षा न ठेवता. असे लोक ज्यांच्या आयुष्यात येतात त्यांचे जीवन हे खूप सुंदर असते. मात्र बऱ्याचदा आपल्या आयुष्यामध्ये असेही काही लोक येतात की जे केवळ स्वतःचा विचार करीत असतात. हे लोक खूप स्वार्थी, मतलबी, मात्र आपण त्यांना ओळखण्यात कमी पडतो आणि मग हे असे लोक आपले आयुष्य उद्ध्वस्त करतात, रसहीन करून टाकतात. आपल्या आयुष्याला कोणतेही महत्त्व शिल्लक राहत नाही. बऱ्याचदा आपल्याला असा प्रश्न पडतो की मतलबी लोकांपासून दूर राहायला पाहिजे, मात्र समोरची व्यक्ती मतलबी आहे की नाही हे ओळखायचे कसे? तर याचे उत्तर आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आज आपण अशी चिन्हे सा पाहणार आहोत ह्या व्हिडिओतून ज्यावरून तुम्ही समोरच्या व्यक्तीची पारख करू शकता. ती व्यक्ती खरोखरच तुमच्यावर निस्वार्थ प्रेम करते की मतलबी आहे, स्वार्थी आहे हे तुम्हाला समजेल. जी व्यक्ती बोलते एक आणि करते एक, त्याचे बोलण्यामध्ये आणि कृतीमध्ये फरक असतो. अशी व्यक्ती ही स्वार्थी व्यक्ती असते. ती तुम्हाला तोंडावरती हो म्हणते, पण ज्यावेळी प्रत्यक्ष कृती करण्याची वेळ येईल तेव्हा मात्र ती व्यक्ती तुमच्या समोर नसेल. अशा व्यक्तीवर विश्वास ठेवू नका. ही व्यक्ती शंभर टक्के स्वार्थी, मतलबी आहे. ज्या ज्या वेळी त्या व्यक्तीला गरज पडेल त्या त्यावेळी ती तुमच्या जवळ येईल, तुमच्यापाशी गोड गोड बोलू लागेल. थोडक्यात काय तर तुमचा वापर करेल आणि जेव्हा त्याची गरज संपेल तेव्हा ते तुम्हाला बोलणार सुद्धा नाही, तुमच्या जवळ सुद्धा राहणार नाही. तुम त्यांच्या मोबाईलमधून तुमचा नंबर सुद्धा डिलीट करेल. लक्षात ठेवा, अशा व्यक्ती खूप मतलबी, स्वार्थी असतात. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे आश्वासने देईल, वचन देईल, साथ देण्याचा विश्वास देईल. मात्र ज्यावेळी सगळ्यात जास्त गरज तुम्हाला असेल, तुम्ही काहीतरी अडचणीत असाल, तेव्हा त्या व्यक्तीची सगळ्यात जास्त तुम्हाला गरज असते, तेव्हा या व्यक्ती तुम्हाला साथ देत नाही, तुमच्यापासून लांब जातात. कारण त्यांना माहीत आहे की तुम्ही अडचणीत आहात आणि आता तुम्हाला त्यांच्या मदतीची गरज आहे. अशी व्यक्ती फक्त स्वतःसाठी जगतात. त्या व्यक्ती तुमचीच काय तर इतर कोणाचीही मदत कधीच करत नाहीत. आणि म्हणून जेव्हा एखादी व्यक्ती केवळ गरजेला तुमच्या जवळ येते तेव्हा त्या व्यक्तीबरोबर तुम्ही नातं ठेवण्यात कोणत्याही अर्थ नाही. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वार्थी मतलबी व्यक्ती प्लॅन बनवतात, योजना बनवतात.
मात्र ऐनवेळी या योजना स्वतःच कॅन्सल करतात. जसे की तुम्हाला सांगतील की आपण या आठवड्यामध्ये इथे जाऊ, तिथे जाऊ, हे काम करू, असं काहीतरी प्लॅन बनवणार आणि ऐनवेळी स्वतःच तो प्लॅन कॅन्सल करून टाकणार. अशा व्यक्तींपासून सावध राहा. इथे आपल्याला आर्थिक, मानसिक, शारीरिक धोका निर्माण होतो. अशा व्यक्ती सतत सर्वांना खुश ठेवण्याचा दिखावा करत असतात. फक्त त्या असे दाखवतात की जणू मी सर्वांना खुश ठेवत आहे. अशा प्रकारचा दिखावा करणाऱ्या व्यक्ती खूप मतलबी असतात. ज्या व्यक्ती सतत लोकांचे ध्यान आकर्षित करण्याचा प्रयत्न करत असतात त्यांना वाटते की प्रत्येक लोकांनी आपल्याकडे पाहावे, त्यांच्याविषयी बोलावे. स्वतःकडे ध्यान आकर्षित, लक्ष आकर्षित करण्याचा सातत्याने जर ते प्रयत्न करत असतील तर अशा व्यक्तीसुद्धा स्वार्थी असतात. जर तुमच्या जीवनात अशा व्यक्ती असतील तर आजच त्यांच्यापासून तुम्ही दूर जायला हवे. आपल्या आयुष्यातून त्यांना काढायला पाहिजे. ज्या व्यक्ती जे काही करतात फक्त स्वतःसाठीच करत असतील आणि त्यामध्ये दुसऱ्याचं यत्किंचितही विचार करत नसतील तर समजून जा की या व्यक्ती खूप स्वार्थी. त्या दाखवतील असं की तो तुमचा विचार करीत आहे, मात्र त्या विचारांमध्ये केवळ त्याचे स्वतःचे भले आहे आणि तुमचे नुकसान. त्यामध्ये तुमचे कोणतेही भले होणार नाही आणि म्हणूनच ते आपण जाणून घ्यायला हवे. ह्या व्यक्ती फक्त स्वतःच्या फायद्यासाठीच तुमच्याशी मित्रता करतात किंवा नाते जोडतात. अशा मतलबी व्यक्ती तुमच्या जीवनात असतील तर त्या व्यक्ती तुमच्या संपूर्ण जीवनाचा विनाश, विध्वंस करून टाकतील. तुमच्या जीवनातला सगळा रस या व्यक्ती शोषून घेतील. अशा व्यक्तींपासून चार हात लांबणे लांब राहणेच खूप योग्य. सहमत असाल तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतो, बाळा तुझी दुःखाची वेळ आता संपत आली आहे, तू माझ्यावरती विश्वास ठेव. माणूस हा कधीच कोणत्याही प्रकारे वाईट नसतो. माणसाला वाईट बनवतो तो म्हणजे त्याचे वाईट असणारे दिवस. माणसाला एखाद्या गोष्टीची खूप गरज असली की माणूस वाईट मार्ग निवडतो. कधी कधी माणसाला योग्य दिशा दाखवणारा गुरु नसतो म्हणून तो वाईट मार्गावर जात असतो. त्याला कुठलाच मार्ग दिसत नसतो, त्यावेळी देखील तो वाईट मार्गाने जात असतो. म्हणून बाळा, तुला योग्य मार्गदर्शन दाखवण्यासाठी, तुझं रक्षण करण्यासाठी मी स्वतः तुझ्याशी जोडलो गेला आहे. स्वामींकडे तुम्ही हीच प्रार्थना करा की तुमच्या मनातली असणारी प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी. देव तुझ्यावर नेहमी खुश राहावे. तुझ्या डोक्यावर देवाचा आशीर्वादाचा हात नेहमी राहावा. बाळा घाबरू नकोस, स्वामी तुझं रक्षण करत आहेत. स्वामींचं प्रचंड बळ तुझ्या पाठीशी आहे, तर तू घाबरतोस कशाला? तुझेही दिवस आता संपणार आहेत, तुझे आनंदाचे दिवस येणार आहेत. जरी तुझ्या हाता हातून चुकी झाली असेल, तू चुकीचा मार्ग निवडला असेल किंवा एखाद्या गोष्टीची अत्यंत गरज असेल तुला, तर सर्व काही आता ठीक होणार आहे.
प्रत्येकाची वेगवेगळी समस्या असते, ती प्रत्येक समस्या आता तुझी सुटणार आहे. देवाचेही दरवाजे तुझ्यासाठी उघडले गेले आहे. देव तुझी प्रत्येक प्रार्थना ऐकत आहे. देवाकडे प्रत्येक होणाऱ्या चुकीसाठी माफी आहे. फक्त मन साफ ठेव, मन शुद्ध ठेव. जे होणार आहे ते तुझ्या चांगल्यासाठीच होणार आहे. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा. माणूस हा मनाने नेहमीच चांगला असतो. माणसाचं मन वाईट नसतं, परंतु परिस्थिती त्याला कारणीभूत असते. म्हणून या सर्वांमधून बाहेर काढण्यासाठी स्वामी स्वतः तुमच्याशी बोलत आहेत. बाळा, मार्ग कुठलाही असू दे, स्वामी तुझ्या मदतीला येणार आहेत. कुठलीही गोष्ट असू दे की तुला नक्कीच प्राप्त होणार आहे. तुझा विश्वास ठेव, प्रत्येक गोष्ट शक्य आहे. चमत्कार होण्यासाठी काही क्षण सुद्धा पुरेसे आहेत. म्हणूनच देवाचा चमत्कार आहे तुझ्या आयुष्यामध्ये आता होणार आहे. माणसाला शिकवण देण्यासाठी एका गुरुची, चांगल्या गुरुची गरज असते. ज्या प्रकारे अर्जुनाला श्रीकृष्णांची साथ लाभली, त्याच प्रकारे आपल्याला देखील आपल्या स्वामी माऊलींची, स्वामी आईची साथ लाभली आहे. स्वामी आहेत म्हणून आपण इथपर्यंत तरी आलो आहोत आणि इथून पुढे देखील आपण निर्भीडपणे जाणार आहोत. ही का खात्री तुम्ही बाळगा. हा विश्वास जर तुम्हाला तुमच्या स्वामींवरती असेल तर लव यू स्वामी असे टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, हे सत्य आहे की अशक्य ही शक्य मी करतो, पण तुझ्यासाठी अशक्य असे काहीच नाही बाळा. तू माझं बाळ आहेस, माझा प्रिय आहेस. प्रत्येक वेळी ज्यावेळी गोष्ट तुझ्या मनामध्ये येते तीच गोष्ट तुला मिळणार आहे. घाबरू नकोस. माझ्या आशीर्वादाचे हात सदैव तुझ्या डोक्यावर असणार आहे. बाळा, तुझा जर माझ्यावर विश्वास असेल तर लगेच हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब कर आणि आजचा हा सुंदर माझा संदेश तू शेवटपर्यंत बघ. माणसाला तेव्हाच कळतं जेव्हा त्याला अनुभव येतात. माणसाचा विश्वास तेव्हाच बसतो जेव्हा त्याला काहीतरी चमत्कार दिसतात. चमत्काराच्या दिशेने माणूस पुढे पुढे जातो आणि एक एका एका क्षणात चमत्कार होतो आणि त्याचे ध्येय त्याच्या डोळ्यासमोर असते. म्हणून आतापर्यंत इथपर्यंत तू आला आहेस तर इथून मागे तू फिरू नकोस. थोडंसं पुढे जा, तुझं ध्येय तुझ्या डोळ्यासमोर येणार आहे. माणसाने आपलं मन एकदा घट्ट बनवलं की कितीही वाईट परिस्थिती आली तरी घाबरू नये. माणसाने स्वतः निर्णय घ्यावा. कितीही निर्णय चुकीचा ठरला तरी हार मानू नये. अडथळे संकटे पाहून जर तू मागे फिरलास, पुढे धोका आहे हे पाहून जर तू पाठ फिरवलीस तर तू स्वामींचा सच्चा भक्त नाहीस.
कारण जो कोणालाही भीत नाही, कुठल्याही वाईट परिस्थितीला घाबरत नाही, आलेल्या परिस्थितीला दोन हात करून त्या परिस्थितीशी तो खंबीरपणे सामना करतो, तोच स्वामी माऊलींचा खरा भक्त असतो. म्हणून जर तुम्ही स्वामींचे भक्त असाल तर लगेच स्वामी मी तुमचा लाडका भक्त असे कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आपली आई जशी आपली काळजी घेते तसेच आपले स्वामी देखील आपली काळजी घेत असतात. आपल्या आईप्रमाणे आपल्यावर माया करत असतात. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, माझ्या लेकरा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. मी तुझ्या भक्तीने प्रसन्न झालो आहे. माझे मदतीचे हात तुझ्या पाठी कायम असणार आहे. तुझं कार्य निर्मळ मनाने कर. तू तुझ्या मार्गाने योग्य प्रकारे चाल. तुला कधीच मी अडथळा येऊ देणार नाही. जी भीती तू मनात ठेवत आहेस ते तू काढून टाक. माझे हात जेव्हा तुझ्या डोक्यावर असणार आहे त्यावेळेस तू कधीही आता हरू शकत नाहीस. घाबरू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. सहमत असाल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. कधी कधी माणूस एवढ्या खोलवर संकटात अडकतो की त्याला बाहेर निघण्यासाठी कुठलाही मार्ग दिसत नाही. सर्व दिशेला त्याला अंधकारच फक्त दिसत असतो, काळा कुठ्ठ. प्रकाशाचा किरणही कुठे त्याला दिसत नाही, साधा एक कवडसा सुद्धा. अशा वेळी एक प्रकाशाचा किरण घेऊन येतात ते आपले स्वामी. नशिबाचे दरवाजे उघडतात ते आपले स्वामी. आपल्याला एक नवीन दिशा देतात ते म्हणजे फक्त आणि फक्त आपले स्वामी. म्हणून स्वामींचा चमत्कार हा अनुभवायला पाहिजे. तो उघड्या डोळ्याने दिसत नाही, म्हणून तुम्ही अनुभव घेतला की तुम्हाला जाणवेलच स्वामींचा चमत्कार हे एक सत्यच आहे. सत्याचा स्वीकार करा, डोळे उघडे ठेवा, अनुभव घ्या, प्रत्येक गोष्ट शक्य आहे. स्वामींसाठी आणि स्वामींच्या प्रिय भक्तांसाठी अशक्य असे काहीच नाही. सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. स्वामींचा चमत्कार हा प्रत्येक भक्ताला अनुभवायला मिळतोच. फक्त तुम्ही डोळे बंद करा, नेहमी शांत राहा, कारण शांत मनामध्ये स्वामींचे विचार नेहमी येत असतात. मन विचलित असेल, मनामध्ये नेहमी दुसरेच निगेटिव्ह विचार येत असतील तर स्वामींचे विचार मनामध्ये येणार. फक्त तुम्ही स्वामींचे नामस्मरण करा, रागराग करू नका, चिडचिड करू नका, डोक्याला ताण देऊ नका. डोकं शांत असेल तरच तुम्हाला योग्य मार्ग दिसेल, नाहीतर तुम्हाला योग्य मार्ग कधीच दिसणार नाही. ज्या वेळेस स्वामी समर्थ प्रत्येक गोष्टीसाठी योग्य पर्याय आपल्याला दाखवत असतात त्या तर तेव्हा आपण स्वामींवरती विश्वास ठेवायला पाहिजे, स्वामींचे नामस्मरण करायला पाहिजे.
स्वामी भक्तांनो, जर तुम्ही सच्चे स्वामी भक्त असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी दाबा, जेणेकरून स्वामी माऊलींचा हात सदैव तुमच्या डोक्यावरती राहील. मी स्वामींचा स्वामी माझे असे तुम्ही टाईप करा आणि हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.